नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज तुम्ही बघू शकता इथे चिकन आणलेलं आहे आणि हे घरच्याच कोंबड्याचं आहे. राखाडी कलरचा कोंबडा आहे, तर त्याचं हे नॉनव्हेज घरच्याच कोंबड्याचं इथे जे आहे चिकन घरी बनणार आहे. तर गावरान कोंबडा आहे आणि राखाडी कलरचा होता. तर इथे अक्का साफ करत आहे. तर अक्का मला दाखवत आहे की हे अशा पद्धतीचं घ्यायचं नाही, हे शिजतच नाही आहे आणि हे कुत्रे पण खात नाही आहे. तर त्यांनी एकदम व्यवस्थित त्यांची साफ करण्याची जी पद्धत असते तर ते एकदम व्यवस्थित आहे. माझ्या सासूबाई चिकन साफ करताना अग अगदी वीस ते पंचवीस मिनटं त्यांना लागतात. साधारण हे दीड पावणे दोन किलोचं चिकन आहे. कोंबडा जो आहे तर तो दोन किलो तीनशे ग्रॅमचा होता. तर एक कोंबडा नेण्यासाठी गिऱ्हाईक आलं होतं. गिऱ्हाईक आल्यानंतर त्यांनी त्यांची जी खाण्याची पद्धत होती ती ती देखील चांगलीच असणार आहे, कारण त्यांना जो त्यांचं क्वांटिटी चांगली मोठी क्वांटिटीमध्ये त्यांना घ्यायचा होता आणि त्यांना तीन किलोच्या आसपास कोंबडा घ्यायचा होता. पण कोंबडे जे आहेत ना ते हाती लागायला जरा प्रॉब्लेम देतात आणि मग मी ती कोंबडी पकडायला मला बराच वेळ गेला. तर अशा पद्धतीमध्ये आम्ही त्यांना पहिला कोंबडा पकडला तर तो दोन किलो दोनशे ग्रॅम ब पहिला जो कोंबडा बस पकडला होता ना तर तो मला वाटतं दोन किलो काहीतरी आठशे ग्रॅम बसला होता. तर त्यांची फरमाईश होती की तीन किलोपर्यंत पाहिजे, म्हणजे दोनशे ग्रॅम जरी जास्त असलं तरी चालेल. तर त्यानंतर मी इथे दुसरा कोंबडा पकडला. तर व्हिडिओ तुम्ही ऐकता ऐकता बघू शकता की जे कोंबड्यांचे पंख वगैरे आहेत ना तर ते कापताना तसेच दिलेले आहेत आणि अक्का जे आहे मधोमध्ये ते पंख वगैरे दाखवत आहे की किती घाण असते नॉनव्हेज जेव्हा आपण कट करून आणतो बाहेरून तर ते किती व्यवस्थित पद्धतीने साफ करायचं असतं. एरवी काय करतात की नॉनव्हेज आणल्यानंतर लगेच पाण्यातून धुवून लगेच शिजायला टाकून देतात. तर ही पद्धत आहे ना ती चुकीची आहे असं ह्या मला नेहमी सांगत असतात. आणि माझी देखील पद्धत तशीच होती की मी का नॉनव्हेज आलं की मी धुवायची तीन चार पाण्याने आणि लगेचच शिजायला टाकून द्यायची. तर मी आज त्यांची एकदम बारकाईने व्हिडिओ काढत होते. तर खरंच खूप घाण असते चिकनमध्ये, केस असतात, पंख असतात आणि त्यांचा हात पण खूप ऑइली झालेला होता. तर कोंबडे जे आहेत तर आठ एक महिन्या आठ नऊ महिन्यानंतर त्यांना म्हणजे खूप आतूनसुद्धा त्यांना खूप तेल चरबी असते ना, तर त्या पद्धतीने हात खूप तेलकट झालेला होता त्यांचा. तर अशा पद्धतीने त्यांना मी दुसरा कोंबडा जो पकडला ना तो देखील साधारण दोन किलो आणि दोनशे ग्रामपर्यंत बसलेला होता आणि दोन किलो दोनशे ग्रामचासुद्धा त्यांना नको होता. तर आम्ही तिसऱ्या याच्याकडे वळलो, कोंबड्याकडे. तर मी तिसरा देखील पकडला होता आणि तिसऱ्याचं देखील वजन जे आहे तर ते दोन किलो काहीतरी चारशे ग्रॅमच्या आसपास बसलं होतं. म्हणजे जो पहिला कोंबडा होता तो जास्त होता, बाकीचे को कोंबड्या आहेत तर ते दिसायला मोठे मोठे जरी असले तरी वजनाने कमी भरतात आणि जो कोंबडा मी बारीक म्हणून पकडला होता त्याचं वजन जास्त भरलं होतं. तर असं काही नसतं, वजनावरती असतं सगळं. तर मग आम्ही तो कोंबडा पकडला आणि मग फायनल झाला की जो पहिला कोंबडा पकडला होता तोच त्यांना घ्यायचा होता, कारण आमची पण फजिती झाली होती. अक्कांनी एक पकडला, मी एक पकडला आणि नंतर आम्ही पुन्हा तिसरा कोंबडा देखील पकडला. तर मग रविवार होता, आणि खूप गिराईक येत असतात कोंबड्यांना. तर आम्ही काय केलं, ते दोन कोंबडे जे होते पाय बांधलेले ते तसेच आम्ही मोठ्या जे पोल्ट्रीत आहे तर ते कॅरेटखाली बंद करून त्याच्यावरती विटा टाकून दिल्या, म्हणजे ते पळणार नाही आणि संध्याकाळपर्यंत गिराईक पण येतील आणि ते जातील पण, कारण दोन दोन किलोचे कोंबडे जे आहेत तर ते सहज कोणी पण घेत असतं. तर यांची मोठी फरमाईश असल्यामुळे आम्हाला जो मोठा कोंबडा होता तो आमच्या जास्तच मोठा कोंबडा होता तो हातीच लागलेला नव्हता. तर अशा पद्धतीने जे कोंबडे आहेत तर हे आतमध्ये खूप मारमारी करतात आणि एकमेकांना पंख वगैरे त्यांचे काढत असतात. तर त्यामुळे असं झालं होतं की तो पहिला कोंबडाच त्यांनी नेला, बाकीचा जो एक कोंबडे पकडून पाय बांधून ठेवले होते. मग त्यातला जो कोंबडा होता तो अगदी कमी होता, दोन किलो दोनशे तीनशे ग्रॅमपर्यंत भरलेला, तर तो आम्ही आमच्यासाठी ठेवला. आणि संध्याकाळी मग यांना जो आहे तो तो कोंबडाही घेऊन गेले आणि लवकर बोलवलं होतं यांना. लवकर आल्यानंतर कोंबडा कटिंगचं जे व्हिडिओची खूप फरमाईश आहे, क कोणाची तरी खूप फरमाईश आहे, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ इथे स्पेशल घेऊन येणार होते. पण मग ते तिथे जेव्हा कट करायला गेले होते तर कटिंग करायला तीस चाळीस रुपये घेतात तिथे दुकान जिथे ते कट करून देतात. तर नेमकी माझा मोबाईल जो आहे तर तो घरीच राहिला आणि घरी राहिला म्हणजे मला वाटलं नव्हतं की यांना एक फोन येईल तिथे आणि व्हिडिओ होणार नाही आहे. तर तिथे गेल्यानंतर माझ्या मुलीला मी व्हिडिओ काढायला लावलेला होता, कारण काय होतं की नॉनव्हेजच्या ठिकाणी लेडीजना जाणं ठीक नाही आहे. मी कधी जात नाही आहे आणि मी कधी जाणार पण नाही आहे की आपण तिथे जेंट्स लोकं असतात आणि त्यामुळे हे गेलेले होते आणि हेच नॉनव्हेज जो कोंबडा आहे तो कट करून आणणार होते. मग आदिती त्यांच्याबरोबर गेलेली होती, कारण आदितीला शूटिंग वगैरे व्यवस्थित काढता येते आणि हे काही शूटिंग वगैरे काढण्याची जबाबदारी घेणार नाही आहे हे पण मला माहिती होतं. तर ते म्हटले आदिती तूच कर. आणि आदितीने शूटिंग जेव्हा चालू केली कोंबडा कट करताना तर कसा साफ करायचा होता तर अशा पद्धतीने त्यांना सांगण्यात आलं होतं की व्यवस्थित साफ करून कसा द्यायचा ह्याची आपल्याला माहिती द्यायची आहे. तर मग त्यांनी तो साफ करायला घेतला आणि थोडा वेळ जो आहे तो पाच सहा मिनिटांचा व्हिडिओ निघाल्यानंतरच यांना एक फोन आला आणि तो फोन अर्जंट होता. तो फोन जो आहे तर तो कोर्टातला फोन होता, वकिलांचा फोन होता, तर त्यांना तिथे तो फोन घ्यावा लागला. आणि काय होतं की काल खूप माझ्या घ इथनंच खूप कोंबड्या गेले होते, काही कोंबड्या देखील मी दिल्या होत्या. कोंबड्या मी देत नाही आहे अंड्यांमुळं, पण तो मुलगा जो आहे तो तो खूप लांबचा नव्हता, अगदी आमच्या आसपासच राहतात. तर मग तो मुलगा होता तर तो म्हणे नाही मला कोंबडाच पाहिजे, मला कोंबडा नको आहे, मला कोंबडीच पाहिजे. तर अशा पद्धतीने मग पाच दहा मिनटं ते उभेच राहिले आणि मग आपल्याला पण बरोबर वाटत नाही आहे. मग एक कोंबडी जी होती ती खोड होती, तर मग मी त्याला देऊन टाकली आणि म्हटलं ती कोंबडी देखील मी साधारण पावणे चारशे रुपयापर्यंतची मी ती कोंबडी दिलेली होती. तर अशा पद्धतीने एक कोंबडी पण गेली आणि कोंबडी पण बरेचसे गेलेले आहे. तर हात बघू शकता अक्कांचे खूप जास्त पंख चिटकलेले आहेत त्याला. आता ते धुवून काढणार आहे, कारण ते जे आहेत ना ते सारखं कॅरीबॅगला किंवा ते निघत नाही आहे, तेलकट खूप तेलकटपणा आलेला आहे.
तर त्यांना खूप वेळ लागतो चिकन नॉनव्हेज साफ करायला. घरामध्ये ती पद्धतच आहे. तर माझे जे सासरे आहेत ना, तर त्यांना चिकन स्वतः साफ करायचे ते, त्यांना कोणाच्या हातचं आवडत नाही आहे. चिकन साफ करते की नाही हा त्यांचा विश्वास नाही आहे कोणावरती की <laughs> आणि खरं तर आम्ही करत पण नाही एवढं व्यवस्थित क्लीन पण करत नाही आहे. आणि हे त्यांनी त्यांच्या हाताने साफ करून देतात. अग अगदी अक्का आहेत ना, तर तर त्यांना मी अक्का म्हणत असते सासूबाईंना, तर त्या खूप छान साफ करतात. पण त्यांच्यापेक्षा देखील ते जास्त चांगले साफ करतात. पण आता आजारी असल्यामुळे त्यांना बसता येत नाही आहे. आणि तरी देखील त्यांनी बाहेरून खूप वेळा सांगितलं होतं की चिकन व्यवस्थित साफ करा, चिकन एकदम छान साफ करा, अशा पद्धतीची त्यांची दोन तीन वेळा अनाऊन्समेंट देखील झालेली होती. तर मग अशा पद्धतीने हा व्हिडिओ जो आहे तर चिकन कट करण्याचा व्हिडिओ माझा अर्ध्यातच राहिला आणि अर्धा जो व्हिडिओ आहे तर मी तो अजून बघितलेला नाही, कारण त्यांच्या मोबाईलमध्ये शूट होता. तर मग मी माझ्या घरी जेव्हा हा मोबाईल होता तर हा व्हिडिओ जो आहे तर चिकन कट करून आणल्यानंतर चिकन कसं साफ करायचं, अगदी बारकाईने साफ करतात, अगदी म्हणजे अगदी व्यवस्थित साफ केलं जातं. चिकन बाहेरून आणल्यानंतर पण तुम्ही व्यवस्थित चेक करा, साफ करा, तर हेच मी तुम्हाला सांगणार आहे. कारण मी पण आता अशाच पद्धतीने नॉनव्हेज जे आहे ते साफ करणार आहे. अगदी धुवून काढण्याच्या अगोदर मी दहा मिनटं तरी ते एकदम चेक करून घेणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तर ह्या भाजीची देखील रेसिपी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर जे शिजत नाही ते पीस अक्काने इथे टाकलेले आहेत, अगदी ते कुत्रे देखील खात नाही असं ते म्हणतात. आणि हे अगदी गेटच्या बाहेर फेकून दिलेले आहेत आणि हे पीससुद्धा शिजत नाही आहे. तर हा कुठला प्रकार आहे, काहीतरी असेल नॉनव्हेजमधलंच, तर ते हे सुद्धा ते टाकून देत असतात. अगदी कुत्रे पण खात नाही, इकडं तिकडंच पडत असतं अंगणामध्ये, त्यामुळे ते डायरेक्ट त्यांनी बाहेर फेकून दिलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, तोपर्यंत टाटा, बाय बाय.